नमस्कार, टेबलमध्ये अन्न
तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. कसे आहे, बरे आहेत का?
तुम्हाला पंचमी.
कधी कधी तिला बोलायचं इतकी हौशी ना, बोलते दे ना गं मला व्हिडिओ काढू दे ना. आज बोलायला सांगितलं तर बोलत नाही. नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. या दलिंदर नवऱ्याने एक सण पण सुखाचा जाऊ देत नव्हता. आज काहीतरी वाटते सण म्हणून, पहिला सण आहे, नशीब मी नाही तिथं, तर दर सणाला मुर्दा कधी सुखाने खाऊन देत नसायचा. सण म्हणजे मला त्या घरात 10 वर्ष झाले सण म्हणजे कधी खायचंच नव्हता.
आणि कौर.
सणाला कटकट मारामारी मला चांगलं माहीत होतं. तो असा माणूस होता ना, सण आला ना आमच्या घरात सर्वांना धाक असायचा. म्हणजे एक सण तो कधी सुखाने खाऊन देत नव्हता. अक्षरशः स्वतःच्या आई तरसून बोलायची, बाबा आता तरी खाऊ दे रे या सणाला तरी, पुढचा सण म्हणजे असं एक पण सण त्याने सुखाचा जाऊ दिला नाही कधी. कायम कटकट. मला तर कधी त्या घरात चांगलं असं वाटलं नाही, म्हणजे कायम नाही का मार, कायम कटकटच, हेच भांडणच बघायला. माझा शंभू आहे ना, 2 दिवस झाले त्याला लय ताप येत होता,
असा दलिंदर होता.
लय पिदा
जेवण नव्हता करत. आता आज काही कारल्याची भाजी खाली, बोलतो तोंडले कडू पडले, कारल्याची भाजी करून दे.
शंभू तापलाय, त्याच्या तोंडाला चव नाही आहे. पण त्याला काय ताप झाला असेल, बोलतो मला कारल्याची भाजी दे ना करून करून का दोनच कारले होते, बोलते त्याला मला लय कारले खायची इच्छा झाली.
कोणी खाईल का या पोराने कारल्याची भाजी करून खाल्ली आम्ही दादा ना दादा. कशी लागली दादा? छान लागली.
मग दिली त्याला कारल्याची भाजी करून खाल्ली त्याने तेवढी भाजी.
चाल पटपट व्हिडिओ दादा.
म्हणजे नाही का त्याला असं
थांब मला लेकरू येऊ दे. चल माझे बेटा, चल माझे बच्चू.
3 दिवस इतका त्याला ताप येत होता ना, तर जेवण पण करत नव्हता.
मग पोरग आहे ना तापलं होतं बरं का.
मग आज जेवण केले, काहीच खायला बघत नव्हता, खायला का उलटी करायचा. मग आज जेवला तो, त्याला बरं वाटायला लागलं का बोलतो कारल्याची भाजी खायची. मग त्याच्या तोंडाला चवच नव्हती तापाच्या ह्याच्यात, 2 दिवस जेवलाच नाही.
तुला बोलून देते.
खीर बोलले, खीर करून दिली तर खाईल कसलं काय, खीर पण काय ना शेवायची. मग त्याला कसं करणार, पोरं जर आजारी झाले ना तर कामाला पण जाता येत नाही, पोरांना घेऊन घरातच रूमचं भाडं भरायचं का कामाला जायचं, लय टेन्शन येतं कधी कधी. असं वाटतं हा काहीच उपयोग नाही या दलिंदरचा. या दलिंदर नवऱ्यामुळं आज किती मला लेकरांना मला दिवस बघायला येऊ लागले. हा काय सुखाने राहील का कोण? आज याने आम्हाला इकडे तिकडे हिंडायला लावलं, राहतो आम्ही ठेवल्या ठिकाणी, पण विषय असा आहे ना, पोरांना घेऊन काम करायचं. आता शंभू आजारी झाला तर तितकं टेन्शन यायचं, 2 दिवस कसे करणार. आपण बोलतो पण एकटं बाहेर राहणं सोपं नाही वाटतं तितकं नाही का. पोरांना घेऊन लय विचार येतो कधी कधी. आहे खरंच कोणी नसलं तरी चालतं, देवा आई पाहिजे, आई पाहिजे. दुसरं बापा असो किंवा नसो पण आई पाहिजे. मग वडील आहेत पण ते आता काय काय करणार आहे, सावत्र आई आहे.
जायफळ वेलची टाकून गूळ खीर बनवली. बोलले दूध, बोलले आता तरी तो जेवण करेल. कसलं काय नाही जेवण केलं, काहीच खीर पण नाही खाल्ली, तर डाळ भात केला तो पण नाही खाला. खीर करून दिली तर ती पण नाही खाली. आणि याला काही जेवायची त्याच्या तोंडाला चवच नाही, तर तो काय खाणार आहे?
आणि
आजार पण आला का तोंड कडू पडून जातं, जेवायची इच्छा नाही होत.
आणि
मग आता
येते का?
आमचा व्हिडिओ कसं वाटतं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
गाडी.
व्हिडिओ बघत जा, खरंच सपोर्ट करा. ज्याला कोणी नाही त्याला सपोर्ट खरंच करावं, मला असं वाटतं.
नमस्कार, ते बरं ना. आणि तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या परिवाराला बी. Bye bye. आमचा व्हिडिओ तुम्हाला जसा असला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.